नमस्कार श्रोतेहो, दीपावलीच्या खूप खूप शुभेच्छा. सादर करीत आहोत आकाशवाणी MUMBAI प्रादेशिक वृत्त विभागाचा दिवाळी अंक दीपवाणी. श्रोतेहो, पर्यटनाचे वेगळे वेगळे प्रकार असतात. पायी पायी रस्त्याने फिरता येतं किंवा गाडीने किंवा रेल्वेने किंवा विमानाने किंवा चक्क नावेतून. असे वेगळे वेगळे प्रकार पर्यटनाचे आपण ऐकलेच आहेत. चारचाकी गाड्यांची शर्यत हा आगळा वेगळा क्रीडा पर्यटनाचा प्रकार अनुभवलाय आमच्या सहकारी उमा रायकर यांनी. ऐकूया त्यांच्याच शब्दात ही शर्यत रे अपुली.
पूर्वी कार रॅली म्हणजे मला श्रीमंतांचं फॅड वाटायचं. रॅलीत सहभागी होणाऱ्या बायकांचे फोटो, बातम्या पाहून एक सूक्ष्म असूया देखील वाटत असे, पण तेवढीच. आर्मीतून रिटायरमेंट घेऊन जेव्हा आम्ही अखेरीस MUMBAI त स्थायिक झालो तेव्हा एक छोटी का होईना पण नवीन गाडी घेतली. आता आपण श्रीमंत झालो अशी मनाची समजूत करून घेतल्यामुळे पुन्हा एकदा रॅलीच्या कल्पनेने डोकं वर काढलं. आर्मी सर्कलमधून रॅलीविषयी जरा माहिती मिळाली होती आणि त्याच वेळी नेमकी टाइम्स ऑफ इंडियाने खास महिलांसाठी एका कार रॅलीचं आयोजन केलं होतं. मी म्हटलं, यात एकदा भाग घेऊन तर बघूया. नियम वाचले तेव्हा लक्षात आलं की हे इतकं सोपं काम नाही आहे. रॅलीला जाणाऱ्या बहुसंख्य महिला रॅली म्हणजे एक पिकनिक आहे असंच समजून जात होत्या. त्यातल्या 10 ते 20% महिलाच रॅलीचं खरं अंतरंग जाणून त्यात शिरत होत्या. रॅली म्हणजे पिकनिक नव्हेच आणि वेगाची शर्यत तर नव्हेच नव्हे. ही रॅली होती TSD rally, म्हणजेच टाईम स्पीड डिस्टन्स रॅली. या रॅलीत भाग घेण्यासाठी एका संघाची गरज असते, एका टीमची गरज असते. त्यात एक ड्रायव्हर असतो, एक नॅव्हिगेटर आणि एक कोऑर्डिनेटर असते. ही रॅली महिलांसाठी असल्याने सगळ्या टीम सदस्य महिलाच असायला हव्या होत्या.
रॅलीच्या सुरुवातीला प्रत्येक गाडीला फ्लॅग ऑफ करताना टाईम कार्डवर वेळ नोंदवली जाते. त्यावेळीच गाडीच्या नॅव्हिगेटरला रॅलीच्या मार्गाचा नकाशा आणि गाडीच्या वेगाचा तक्ता दिला जातो. हा नकाशा ट्युलिप चार्ट या प्रकारचा असतो. प्रत्येक पानावर नकाशाच्या मार्गावर लागणाऱ्या महत्त्वाच्या खुणा, डावी उजवी वळणं, मंदिरं, पेट्रोल पंप इत्यादी दाखवणारी छोटी छोटी रेखाचित्र असतात. त्या खुणांचा अर्थ समजून घेत त्यात दाखवलेल्या मार्गानेच जायचं बंधन असतं. गुगल मॅप, GPS वगैरे वापरायचेच नसतात. मी माझी मारुती इग्निस घेऊन ड्रायव्हिंग करणार होते. या नकाशा बरहुकूम काटेकोरपणे जाण्यासाठी मला मार्गदर्शन करण्यासाठी नॅव्हिगेटर होती माझी नणंद. तुम्ही म्हणाल एवढंच ना, मग तर सोपं आहे. पण नाही, नकाशा बरहुकूम प्रत्येक टप्पा विशिष्ट वेळेत पार करावा लागतो. नकाशाबरोबर वेगाचा तक्ता दिलेला असतो. त्यात कधी वेळ दिलेला असतो तर कधी वेग दिलेला असतो. दिलेल्या वेगानुसार पुढच्या टप्प्याला पोचण्यासाठी किती वेळ लागेल याचं गणित सतत करत राहावं लागतं. सतत यासाठी की वाटेत लागणारं ट्रॅफिक, सिग्नल इत्यादी गोष्टींमुळे आयत्या वेळेला अंदाज चुकतो आणि मग दिलेलं अंतर वेळेत पार करण्यासाठी कधी वेग वाढवावा लागतो तर कधी कमी करावा लागतो. याचं गणित सतत करण्यासाठी तिसऱ्या सदस्याची गरज भासते. ती होती माझ्या नवऱ्याची गणितात हुशार असलेली वर्गमैत्रीण. चला, संघ तर तयार झाला. गाडी ठरवून दिलेल्या मार्गाने आणि नेमून दिलेल्या वेगाने जात आहे की नाही हे पाहण्यासाठी जागोजागी टाईम चेक पॉईंट असतात. तिथे आयोजकांपैकी काही जण मार्शल म्हणून थांबलेले असतात. रॅलीमधल्या प्रत्येक गाडीने तिथे थांबून तिथवर पोचण्याची वेळ तिथे नोंदवायची असते. ही वेळ खूपच महत्त्वाची असते. तुम्हाला दिलेल्या वेगाने आणि नकाशात दिलेल्या मार्गावरून न चुकता जात असाल तरच तुम्ही ठरलेल्या वेळेत पोचता, अन्यथा लवकर पोचता किंवा उशिरा पोचता. लवकर पोचलात याचा अर्थ तुम्ही जास्त वेगाने गाडी चालवत होतात. उशिरा पोचलात तर तुम्ही गरजेपेक्षा हळू गाडी चालवत होतात किंवा मध्ये कुठेतरी रस्ता चुकला आहात आणि मग फिरून आल्यामुळे उशिरा पोचलात. दोन्ही चुकांसाठी दंड म्हणून पेनल्टी पॉईंट्स दिले जातात. रॅलीच्या शेवटपर्यंत ज्या संघाचे सगळ्यात कमी पेनल्टी पॉईंट्स जमा होतील तो संघ जिंकतो.
ही आमची टाइम्सची रॅली गोव्यापर्यंत जाणार होती. हा 600 किलोमीटर्सचा मार्ग 2 दिवसात विभागला होता. आम्ही ठरवलं होतं की ही रॅली पूर्णार्थाने अनुभवायची, फक्त पिकनिक म्हणून नव्हे. त्यामुळे आम्ही तिघी रॅलीचं तंत्र पूर्ण समजून घेत होतो. जुने ट्युलिप चार्ट मिळवून त्यानुसार सराव करत होतो. टाइम्सने आयोजित केलेल्या या कार रॅलीमध्ये प्रत्येक गाडीची सजावट, संघाचा पेहराव, समाज माध्यमांवर तुम्ही देत असलेला सामाजिक संदेश, गाडीमध्ये संघ सदस्यांनी बसून गायलेला कार काराओके इत्यादींच्या स्पर्धा होत्या. शिवाय गाडीच्या सजावटीतून सामाजिक महत्त्वाचा संदेश देणंही गरजेचं होतं. आम्ही स्तनांचा कर्करोग हा विषय घेऊन त्यावर जागरूकता निर्माण करणारे संदेश तयार केले. माझी एक मैत्रीण स्वतः कर्करोगातून बरी होऊन बाहेर पडली होती. तिने कर्करोग जागरूकतेसाठी एक संस्था सुरू केली होती. तिने तिच्या संस्थेची काही पोस्टर्स मला दिली. आमच्या गाडीवर आम्ही या सगळ्यांची सजावट केली. प्रत्यक्ष रॅलीच्या दिवशी तिथे जमलेल्या 200 गाड्यांवरची सजावट पाहणं हा देखील एक सुंदर अनुभव होता. अगदी राईट टू पी म्हणजे स्त्रियांसाठी स्वच्छतागृह इथपासून ते मासिक पाळी इथपर्यंत अनेक विषयांवर प्रबोधन करणाऱ्या सजावटी पाहायला मिळाल्या. हळूहळू रॅलीसाठी सज्ज झालो. फ्लॅग ऑफ झाला. रॅलीत सगळे नियम, आकडेमोड, नकाशा वाचन इत्यादीचं पालन करताना डोकं शांत ठेवून निर्णय घेण्याचं कसब पणाला लागतं. आम्हीही त्या प्रवाहात स्वतःला झोकून दिलं. आजूबाजूचा परिसर रम्य असला तरीही तो न पाहता केवळ चेक पॉइंट्स शोधले. नकाशा बरहुकूम जाण्यासाठी आटापिटा केला. बायका एकत्र आल्या की फक्त गप्पा मारतात या लोकप्रिय गैरसमजाला आम्ही पूर्ण फाटा दिला आणि त्यातही खूप मजा आली बरं का. रॅलीच्या शेवटी आम्ही 200 गाड्यांमध्ये 91 क्रमांकावर होतो. हा काही खूप चांगला स्कोअर नव्हता, पण पहिल्याच प्रयत्नात 91 क्रमांकावर पोचल्याबद्दल खूपच आनंद झाला. रॅलीचं तंत्र समजलं, तो थरार अनुभवता आला, यातच आम्हाला खूप समाधान मिळालं.
तर मग श्रोतेहो, आता दररोज भेटूया नवीन पॉडकास्टसह दीपवाणी दिवाळी अंकात. संकल्पना जीवन भावसार, कार्यकारी संपादक सरस्वती कुवळेकर, संपादन सुनील कांबळे आणि गौरी देशमुख, तंत्रनिर्देशन राजेश शेजवळे आणि सूत्रसंचालन गौरी देशमुख.